नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मागे तुम्हाला दिसत असेल बेडशीट्स वगैरे काढलेलं, हो, कारण आज आहे सॅटर्डे आणि सॅटर्डेची ह्या बेसिक गोष्टी सकाळी सकाळीच करून घेतल्या. अजून मला अथरायचं आहे, पण त्याआधी आज मी एक खास व्यक्तींसाठी हा आज व्हिडिओ घेऊन आली आहे. तो म्हणजे आपण नेहमी बघत असतो की सगळ्या मुली मैत्रिणींबद्दल, म्हणजे वुमन्स फॅशन, मग त्याचे ट्रेंड्स किंवा मग त्यांच्या कामाबद्दल, त्यांचं डेली रुटीन, त्यांच्या सगळ्या गोष्टी असं दाखवत असतो. बट आज मी ठरवलं आहे की आपल्या मेन्ससाठी, म्हणजे मेन्सचे फ्रेंड्स आहे, आपले फॅमिलीचे आहे, त्यांच्यासाठी एक खास मी हा ब्लॉग घेऊन आलेली आहे. तो म्हणजे माणसांचं जे wardrobe आहे ते कसं असायला पाहिजे, त्याच्यामध्ये कुठले कुठले हे आपण म्हणजे कॅज्युअल असेल किंवा फॉर्मल असेल किंवा ऑफिसवेअर, म्हणजे आपण ऑफिसवेअर वगैरे कुठले collection असायला पाहिजे आणि कशा पद्धतीने प्रिंट्स, ह्या सगळ्या गोष्टी. तर माझ्याकडे सगळ्याच गोष्टी दाखवण्यासारख्या नसतीलच, जसं नाही नवीन काही ट्रेंड आला असेल, बट मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे माझ्या हजबंडचं wardrobe. तर काही गोष्टी त्यातल्या शेअर करणार आहे. तर चला म्हटलं क्विकली तुम्हाला शेअर करते. आणि हा जो ब्लॉग आहे तो आपल्या मैत्रिणीसाठी नाही तर आपल्या मित्रांसाठी पण कामं येणार आहे. आणि ज्या हजबंड्ससाठी ज्या खूप केअर म्हणजे खूप असतात की बाबा याने असा ड्रेस घालायला पाहिजे, असा फॉर्मल घालायला पाहिजे, ऑफिसला असा शर्ट घालायला पाहिजे, त्यांच्यासाठी पण हा खूप कामं येणार आहे. सो चलो, त्या दिवशी जो wardrobe सेट केलेला होता तर तो wardrobe मी वरुणचा असा सेट केलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला कमी जास्त दिसू शकेल. तर हा आहे वरुणचा wardrobe. इथून वरती आहे ॲक्च्युली, इथून वरती. बट हे दोन सेक्शन्स मी आत्ता दाखवणार नाही आहे, फक्त तुम्हाला हे वरचेच दाखवणार आहे. आणि हे जे हँगर्स तुम्हाला दिसतात आहे, हे जे हँगर्स आहेत हे इथपर्यंत भरलेले होते आणि सगळे शर्ट असे भरलेले होते. स्पेस पण खूप जात होती, म्हणून मी यातले हँगर काही मी चोरले. हो, मी चोरले आहे. तुम्ही मला काय चोरलेत असं, हो मी खरंच चोरले आणि मी ते साड्यांसाठी यूज केले. आणि मग हजबंडचे जे ड्रेसेस आहेत ते मी असे सेट केले आहे, कारण त्याचं वर्क फ्रॉम होम असतं बऱ्याच वेळेस आणि इतकं त्याचा ड्रेसेस घालण्याचं होत नाही आहे. मग त्या हिशोबाने म्हटलं चला हँगरचा तसा यूज होत नाही तर मी यूज करते, म्हणून मी ते चोरले. त्याचं रिझन पण असं आहे. आता लिटरली ड्रेसेस ठेवून ठेवून त्याला असं डाग पडायला लागले, तुम्हाला दिसतंय का बघितलं तर असो, तो तुम्हाला पटपट शेअर करते. तर आपण पहिले पॅन्ट्सपासून जाऊयात. तर वरुणकडे ना अशा जीन्सचं collection आहे. तर याच्यामध्ये काही कॅज्युअल ज्या जीन्स असतात तशा पण आहेत आणि ह्या प्रॉपर जीन्सच्या पण आहेत. आता जीन्स त्याच्या काही ना खूप जुन्या, इवन इथे पण तुम्ही बघू शकता, ही जी पॅन्ट आहे ही मला खूप आवडते. ही अशी स्ट्रेट पॅन्ट आहे, म्हणजे ती अशी कॅज्युअल जे शर्ट्स येतात त्याच्यावरती पण जाते आणि टी शर्ट्सवरती पण खूप सुंदर जाते. आता जो नवीन ट्रेंड आलेला आहे बघ, अशी पूर्ण बॅगी टाईप तशीवाली आहे. तर त्याची ती खूप आधीची, पण तो ट्रेंड परत आला असं, म्हणजे तो कॉलेजमध्ये नाही, कॉलेज सुटल्यानंतर त्यावेळेस त्याने जे हे केलेलं असेल तेव्हाच.
तर ही एक जीन्स आहे. तर हिचा कलर सगळ्यांनाच माहिती आहे, असा ग्रेइश कलर आहे. आणि ही माझ्या मावशी लीची आहे, ही लेविसची आहे आणि ही त्याची एक जुनी जीन्स आहे. तर ते कुठला ब्रँड आहे मला माहिती नाही आहे, कारण तो सारखा तो यूज करत नाही, शक्यतो बाकीचेच यूज करतो. आता इथून खाली जे आहेत ना, हे सगळे फॉर्मल्स आहेत, ह्या सगळ्या फॉर्मल्स पॅन्ट्स आहेत. आता ह्या फॉर्मल्स पॅन्ट सूटवरती, इवन इथे पण खाली एक फॉर्मल मला दिसतीये, इथे पण एक दिसतीये. आणि इथे चुकून आहे ना गायत्रीकडनं इथं पण खाली दोन फॉर्मल पॅन्ट्स गेलेले आहेत, ते मला तर सगळं सॉर्ट करायला लागेल. इवन इथंसुद्धा मला दिसतंय, हे बघा, इथे पण एक जीन्स गेलेली आहे आणि वरती पण एक फॉर्मल, वरती तर ब्लेझर गेलेलं आहे, ते सगळं काढायला लागेल. तिला माहीत नव्हतं, ठीक आहे, ब्लेझर कसं सेट करायचं, ठीक आहे. तर हे जे फॉर्मल्स आहे याच्यामध्ये वेगवेगळे शेड्स आहेत. तर तुम्हाला याच्यामध्ये कसं दिसत आहेत फोनमध्ये मला माहिती नाही, बट I hope clarity येत असेल. तर हा जो मी तुम्हाला जवळून दाखवतो, तुम्हाला दिसत असेल I guess. तर हा असा थोडासा ब्राउनिशमध्ये फॉर्मल आहे. त्याच्यानंतर ही थोडी अशी डार्क ब्लॅकिश नाही म्हणता येणार, पण अशी डार्कमध्ये जाते थोडीशी. त्याच्यानंतर ही ना अशी सॅटिनचा हे कपडा आहे आणि ॲक्च्युली ही जी आहे ना ही पार्टीवेअरसाठी वगैरे अशी आहे. आणि हा ही खूप जुनी आहे ॲक्च्युली, बट अजूनही स्टील घातली तर जाते. त्याच्यानंतर ही सेम परत तसाच एक शेड आहे, ही पण ही तर थोडीशी खराब झालेली नाही, खराब हां इथे थोडे दिसतंय मला कमरेच्या इथे. त्याच्यानंतर हे एक खालचं एक ब्राउनिश तोच आहे. त्याच्यानंतर हे बघा, ही एक आहे, ही वाला हा कलर आहे, हा एक तुम्ही फॅब्रिक बघू शकता, शाईन करतंय हे हे. तर हे एक आहे, त्याच्या आतमध्ये मला अजून वाटतं एक आहे. आणि हे सॉरी, हे बघा, ही एक लाईनची दिसते तुम्हाला आणि खालची ब्राऊन, डार्क ब्राऊन दिसते आणि त्याच्या खाली मला तर वाटतं ही एक ब्लॅक आहे. तर अशा भरपूर फॉर्मल्स आहेत. इवन ही एक वेगळा शेड आहे लाईन्समध्ये आणि इकडे ही एक जीन्स आहे ब्लॅकवाली. तर असं, आणि ही हा वेगळा शेड आहे, ही पण खूप सुंदर जाते एकदा. म्हणजे तुम्ही हे तर सगळे फॉर्मल शर्टवरती जातात. तर फॉर्मल शर्ट कुठले, तर असे प्लेन व्हाईट असेल किंवा असे असा जो प्रिंट आहे तो असेल, किंवा फॉर्मल्समध्ये अजून बरेचसे ऑप्शन्स आहेत, सगळे खालीवर गेलेले आहेत. तर हे बघा, हा एक, हा तर हा फॉर्मल पण जातो आणि कॅज्युअल पण जातो. हा कॅज्युअलमध्ये आहे. तर ह्या शर्टची मी तुम्हाला स्टोरी सांगते. नाही, हा नाही आहे तो मला बघायला जो आलेला तो पहिला शर्ट, तो मला तर सगळ्यात खाली गेला वाटतं. हे सगळे फॉर्मल आहेत. हा पण एक फॉर्मल आहे, हा कॅज्युअल आहे. हा हे हे सगळे हे कॅज्युअल आहे. हा कॅज्युअल आहे. तर तुम्ही शेड बघू शकता, लेव्हेंडर आणि असं टू सेट्स बनतात. हा पण कॅज्युअल आहे, हा फॉर्मल आहे, हा वाला हा फॉर्मल आहे, हा कॅज्युअल आहे, हा पण कॅज्युअल नाही. हा वरुण मला जेव्हा बघायला आला तेव्हा हा शर्ट घालून आलेला. हा बघा, हा शर्ट घालून आलेला. हा पण कॅज्युअलमध्ये जातो, फॉर्मलमध्ये पण जातो. हा पार्टीवेअर आहे, हा पार्टीवेअर आहे आणि खूप छान दिसतो, एकदम छान. जीन्स जर तुम्ही छान ब्लॅकिश किंवा अशी घातली ना ब्राउनिश वगैरे, त्याच्यावरती खूप सुंदर जातो. हा फॉर्मल आहे, हा फॉर्मल आहे, हा फॉर्मल आहे, हा कॅज्युअल आहे, हा पण फॉर्मल आहे, हा पण फॉर्मल आहे, हा कॅज्युअल आहे. हा मी त्याला आमच्या पहिली का दुसरी काहीतरी ॲनिव्हर्सरी होती तेव्हा मी हा फॅशन प्लॅनेटमधून त्याला गिफ्ट केलेला. हा कॅज्युअलमध्ये जातो आणि कधी कधी फॉर्मलमध्ये पण जातो. म्हणजे जर टकिन वगैरे छान केलं ना आणि प्रॉपर पॅन्ट जर यूज केली ना तर हा खूप छान दिसतो आणि खूप सुंदर जातो. आणि हा पण हे सगळे सियाराम फॅब्रिक खूप सुंदर आहे. हा माझ्या माहितीप्रमाणे हा फॉर्मल आहे, हा कॅज्युअल आहे. हा फॉर्मल आहे, पण याचा जर कपडा जर तुम्ही बघितला, थिकनेस खूप जाडसर आहे, खूप सुंदर जातो तो पण. हा तर त्याचा जुना शर्ट आहे, तो चुकून इकडे आलेला. तर हा माझ्या माहितीप्रमाणे फॉर्मल आहे वाटतं. आणि त्याच्यानंतर हा खाली तोच आहे. बाकी हे एक, दोन आणि हे तीन, हे दोन जे तुम्हाला टी शर्ट हे आउटडेटेड झालेले आहेत. हे काय फॅशनमध्ये नाही आहे आणि त्याला घालायचे पण नाही आहेत. हा खालचा जो दिसतोय हा लायनिंगवाला, हा कॅज्युअल आहे प्लस फॉर्मल आहे. हा पण कॅज्युअल आहे, पण तो कधी कधी टकिन केलं की छान दिसतो. हा चुकून कुर्ता इथं आला आहे, हा टी शर्ट चुकून इथं आला आहे. हा वाला मी त्याला त्याच्या बड्डेला एक गिफ्ट केलेला. खूप सुंदर दिसतो हा पण टी शर्ट. हा शर्ट स्टाईल आहे, पूर्ण कुर्ता स्टाईल हा. आणि हा जो आहे हा फॉर्मल आहे. हा पण मी माझ्या माहितीप्रमाणे मी घेतलेला. असा राखाडी कलर आहे. हा पार्टीवेअर आहे. तर मला हे सगळं परत व्यवस्थित लावायला. हा फॉर्मल आहे, हा ब्लेझरमध्ये वगैरे खूप छान दिसतो. हा कॅज्युअल आहे, हा पण मीच घेतलेला त्याला. तर बरेचसे शर्ट मीच गिफ्ट केलेले आहेत. <laughs> आणि हा फॉर्मल आहे. आता इवन हे बघा, हा पण फॉर्मल आहे, हा पण मी त्याला गिफ्ट केलेला. याची स्टाईल पण खूप सुंदर येते. आणि हा पण फॉर्मल आहे, हा पण फॉर्मल आहे. तर असे फॉर्मल आणि कॅज्युअलचं तुम्हाला कलेक्शन दाखवलं. आता प्रत्येक शर्ट ओपन करून दाखवण्याचं इतकं म्हणजे तुम्ही थोडं अंडरस्टँड करा प्रत्येकाची साईजच्या हिशोब आणि ते सगळं शर्ट परत घड्या घालायचे थोडंसं डिफिकल्ट जाईल म्हणून मी तुम्हाला शेड्स, प्रिंट्स वगैरे का मुद्दामून दाखवते. आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये सगळे मॅक्झिमम बारीक प्रिंट्स, I mean बारीक चेक्स आणि थोडीशी मोठी चेक्स असेच दिसेल. ज्या माणसाची हाईट खूप जास्त असते ना तर त्यांना बारीक प्रिंटचेच खूप सुंदर दिसतात. आणि ज्यांची हाईट आणि मेन म्हणजे उभी लायनिंग जर असेल तर तो माणूस अजून हायटेड दिसतो आणि आडवी लाईनिंग असेल तर तो माणूस थोडा बुटका दिसतो. तर त्याच्यामुळे ना ज्यांची हाईट थोडी कमी असेल त्यांनी उभ्या लायनिंगचे नेहमी शर्ट्स वगैरे घ्यायचे आणि प्रिंट जी आहे ती एकदम बारीक प्रिंट ठेवायची. आणि ज्यांची हाईट खूप जास्त आहे त्यांना थोडंसं खूप शॉर्ट, थोडं शॉर्ट दिसायचं आहे, मग त्यांनी आडव्या लायनिंगचे किंवा मग आहे ना असे थोडेसे मोठ्या प्रिंट्समध्ये जर गेले तर ओके आहे. आता ह्याच्यामध्ये ना टी शर्टचं कलेक्शन पण भरपूर आहे, पण याच्यामध्ये ना टी शर्ट जे आहे ते बाहेरचे जे टी शर्ट्स आहेत त्याचे जे शेड्स आहेत ते पण आहे ना थोडा विचार करून मी आणि इथून याचे जे टी शर्टचे जे कलेक्शन आहे ते मी स्वतः आफ्टर मॅरेज घेतलेलं आहे. तर हे मला सगळे व्यवस्थित सेट करायचे आहेत. तर हा एक टी शर्ट आहे. त्याच्यानंतर कलर तुम्ही बघू शकता, इथे खूप सोबर कलर आहेत. इवन हा एक ब्राउनिश तुम्ही बघू शकता, एक कलर दिसतोय तुम्हाला इथे हा. त्याच्यानंतर हा लाईट व्हाईटिश आहे. हा तर आमचा हा जो ऑरेंजेस आहे आमचा बेबी शॉवरचा, सॉरी बेबी शूटचा जेव्हा फोटोशूट होता त्यावेळेस आम्ही दोघांनी सिमिलर कलर घेतलेले त्यावेळेस तो आहे. आणि हा पण एक टी शर्ट आहे एकदम सॉफ्ट बदामी कलरचा. हा तर casual white plain T shirt आहे जो जीन्सवरती खूप सुंदर दिसतो. आणि हा थोडासा मेहंदी कलर पण प्लेन आहे, तो पण खूप सुंदर, कारण वरूणची जी स्किन टोन आहे ती अशी फेअर आहे आणि फेअर स्किन टोनला ना असे प्लेन थोडेसे डार्किश थोडे असे कलर खूप सुंदर दिसतात. आता हा जो लेव्हेंडर कलरचा जो शर्ट आहे हा पण मी जेव्हा मी येवलेला गेलेलो तेव्हा घेतलेला आणि खालचा जो आहे तो पण येवलेलाच घेतलेला. तो कॅज्युअल शर्ट आहे, थोडा चेक्समध्ये आणि थोडासा असा इटकरी कलर जसं म्हणतो आपण, वीट जशी असते थोडासा तसा आहे. आणि त्याच्या खाली जो दिसतोय मला तो पण असा एक लेविसचा शर्ट आहे, तो पण असं वेगळाच शर्ट आहे, मी तुम्हाला दाखवते. आता तुम्ही बघा शेड्स तुम्ही बघू शकता किती सोबर आणि सिम्पल शेड्स ठेवलेले आहेत. हे बघा, हे सगळे असे सिम्पल आहे, खूप व्हायब्रंट पण नाही आहे आणि खूप असे झांकी फँकी पण नाही दिसणार. असे जर शर्ट तुम्ही तुमच्या हजबंडच्या लुकप्रमाणे प्रिंट्स कलर्स असे चूज करू शकता. आता हा जो शर्ट आहे ना हा गिफ्ट आलेला आहे, खाली तर फुल वेअर आहेत. तर हे असे टी शर्टचे सोबर कलर आहे. आणि हा वरती हा थोडासा पिंकी शेडमध्ये आहे, हा असा डार्क अशा पॅन्टवरती वगैरे छान दिसतो, म्हणून मला हौस होती अशा टेक्स्चरची, म्हणून मी तो घेतलेला. तर असं आहे. तर हे सगळे त्याचे पॅन्ट्स आणि हे वॉर्डरोब आता थोडंसं मला परत सेट करायला लागेल कारण खूप अस्तव्यस्त झालेलं आहे.
तुम्हाला मी तर दाखवलं आता त्याचं हे कलेक्शन. बाकीचं मी तुम्हाला नंतर दाखवेल, कारण ब्लेझर अँड ऑल, तर हे सूट वगैरे हे नंतर दाखवेल, कारण सूटचं दाखवायला ना ब्लेझर वगैरे सगळं पसारा सगळं काढायला लागेल मला. आणि काही फंक्शन वगैरे असतं ऑफिसमध्ये वगैरे, तेव्हा ते सूट ब्लेझर वगैरे सगळ्या गोष्टी कंपल्सरी लागतात. त्याच्यामुळं सूट एक दोन तीन ऑप्शन तरी असायला पाहिजे प्रत्येकाकडे. लाईक एक ब्लॅक तर असतोच, पण थोडासा असं ब्राउनिश किंवा असं आता खूप वेगवेगळे कलर झालेले सूटमध्ये पण. बट वरुणकडे एक ब्लॅक आहे, एक असा थोडासा ब्राउनिशमध्ये आहे, पण एकदम लाईट कलर आहे, तसा पण आहे. आणि एक माझ्या माहितीप्रमाणे थोडंसं असं ना पॅन्टी शर्ट असं असे ग्रीनिशमध्ये, एकदम लाईट ग्रीन तसा आहे. तर मी तेव्हा जेव्हा दाखवेल तेव्हा तुम्ही बघाच. तर आता मी माझं मागं पुढं होऊ शकतं. तर असे एक दोन ब्लेझरचे ऑप्शन्स असायला पाहिजे. त्याच्यानंतर एक प्रॉपर सूट, एक तरी दोन, एक किंवा दोन तरी सूटचं ऑप्शन असायला पाहिजे, कारण ऑफिसचे पार्टी असतात किंवा काही कॉन्फरन्स असते, सेमिनार्स असतात, त्या हिशोबाने तुमच्याकडं असं कलेक्शन असायला पाहिजे. आणि टी शर्ट तर ऑब्वियसली सगळ्यांकडेच असतात, पण ज्यावेळेस आपण फ्रेंडसोबत कुठं बाहेर गेलो किंवा डिनरला वगैरे गेलो, तर प्रत्येक वेळेस कॅज्युअल घालणं होत नाही. म्हणजे कधी असतं ना, टी शर्टवरती पण एकदम छान असा लुक येतो, त्या हिशोबाने मग तसे टी शर्टचे डिसेंट कलर आणि प्रिंट्स किती तुम्हाला प्रमाणात ठेवायचे, कारण डिनर म्हटलं ना की खूप सोफिस्टिकेटेड आणि मेन म्हणजे तुम्ही कोणासोबत डिनरला जाता हे पण खूप महत्त्वाचं आहे. जसं फ्रेंडसोबत ठीक आहे, पण ऑफिसचे कलिग्ज असतील किंवा आपले सिनियर्स असतील किंवा आपले म्हणजे आपण जिथे राहतो तिथले फ्रेंड्स असतील, त्या हिशोबाने ड्रेसचं जर गेटअप केला तर तुम्ही सगळेच म्हणजे छानच दिसणार आणि एक वेगळाच लूक येतो. आणि एक आपण म्हणतो ना आपण एक छान सगळ्या गोष्टी जर केल्या तर सगळं छान होतं आणि तुमची पर्सनॅलिटी उठून दिसते. तर मेन म्हणजे माझ्या मैत्रिणींना सांगते की हजबंडचं जे वॉर्डरोब आहे ना, तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतः लक्ष देऊन त्याच्यामध्ये थोडेसे चेंजेस करा. कारण बऱ्याच वेळेस आहे ना हजबंडचं असं असतं, ठीक आहे चल काय होत नाही ते घातलं, पण मला असं वाटतं पर्सनॅलिटीच्या हिशोबाने थोडंसं टी शर्ट कलेक्शन असेल किंवा कॅज्युअल टी शर्ट्स असतील किंवा फॉर्मल असतील, त्याच्यामध्ये बारीक बारीक गोष्टी बघणं पण खूप महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही कसंही कुठेही कसं घालू नाही शकत. प्रिंट्स खूप महत्त्वाचे आहे. लाईन्सचं शर्ट असेल तर लायनिंग कुठल्या आहेत हे पण खूप महत्त्वाचं आहे. आणि मेन म्हणजे आपल्या बॉडी टाईपला ते सूट होतं आहे का, आपल्या हाईटला, आपल्या वेटला ते सूट होतं आहे का. कारण बऱ्याच वेळेस आहे ना आपण एखादा शर्ट घेतला, खूप बचा बचा त्याच्यावर प्रिंट आहे आणि आपली ढेरीबिरी आहे, थोडंसं वजन वाढलेलं आहे, शर्टिंग केलेलं आहे, ते किती विचित्र दिसेल याचाही तुम्ही विचार करा. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस आहे ना तुम्ही जे काही शर्टचं कापड असेल किंवा शर्ट असेल किंवा टी शर्ट असेल तर प्रत्येक वेळेस ना चूज करते 10 वेळा विचार करायचा, फॅब्रिक फील करायचं, टेक्स्चर फील करायचं, त्याच्यानंतर प्रिंट्स कुठली आहे, कलर कुठला आहे, खूप व्हायब्रंट तर नाही आहे ना, वॉर्म कलर आहे का, कुठल्या वेळेला आपल्याला घालायचं आहे, कुठल्या व्हेन्यूवरती जायचं आहे, कोणासोबत जायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच कपडे चूज करा. आणि ऑब्व्हियसली मला असं वाटतं आहे हा जो एवढी जी इन्फॉर्मेशन आहे ही इनफ आहे. हे खूप डिटेलमध्ये जायला तर मी एकदा डिटेल व्हिडिओ नक्की बनवेल, पण आत्तासाठी माझ्या मैत्रिणीसाठी आणि मित्रांसाठी मला तर वाटतं एवढी इनफ आहे इन्फॉर्मेशन. सो चलो व्लॉग इथे सेंड करते. आणि हो, वरुणचं जे wardrobe सेट आहे ते थोडंसं अस्तव्यस्त झालेलं, कारण गायत्रीने केलं आहे ते, तर त्याच्यावर तुम्ही जाऊ नका. फक्त मला सांगा की collection कसं आहे. आणि I know सगळ्यात जास्त तुम्हाला बारीक प्रिंट्समध्ये, चौकटीमध्ये, म्हणजे जे बारीक असतात स्क्वेअरमध्ये, तसे प्रिंट जास्त दिसतील, कारण त्याला तसे छान सूट होतात. काही प्लेन पण आहे आणि आता बरेचसे चेंजेस पण केलेले आहे मी त्याच्या फॅशन सेन्समध्ये, पण ठीक आहे. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. सो हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.